नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक गणित आहे, खूप इम्पॉर्टंट गणित आहे, जे की खूप वेळेस विचारण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे गणित मी आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. गणित समजणं खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी गणित रीड करणं अगोदर महत्त्वाचं आहे. तर बघा, ह्या ठिकाणी सर्वात मोठी एक अंकी मूळ अंक मूळ संख्या, बघा काय सांगितलेलं, सर्वात मोठी काय आहे रे, एक अंकी मूळ संख्या व सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या. काय आहे? संयुक्त विषम संख्या, लक्षात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे, एक अंकी जी मूळ संख्या आहे ती कोणती आहे रे, ती सात आहे. म्हणजे कशी, एक तीन पाच पाच सात, हे काय आहे रे, एक अंकी मूळ अंकी संख्या आहे, बरोबर. तर बघा ह्या ठिकाणी काय सांगितले तुम्हाला, एक अंकी मूळ संख्या. तर ह्या ठिकाणी एक अंकी जी मूळ संख्या आहे आपण घेणार आहे सात. या ठिकाणी सात एक अंकी मूळ अंकी संख्या घेतली. त्यानंतर बघा सर्वात लहान दोन अंकी संयुक्त, काय सांगितलेलं, दोन अंकी संयुक्त विषम संख्या सांगितलेली आहे. संयुक्त, आता लक्षात ठेवा, संयुक्त आणि विषम संख्या, बरोबर. बघा संयुक्त संख्या, आता बरेच जण या ठिकाणी काय घेतील, विषम संख्या म्हणून अकरा घेतील. तर अकराला जर तुम्ही नंतर काय सांगितलं, गुणाकार सांगितलं, अकराला जर याला गुणाकार केलं तर तुमचं उत्तर काय येणार या ठिकाणी, सेवन्टी सेवन येणार, काय येणार आहे, सत्याहत्तर येणार आहे. बट हे त्या ठिकाणी काय होणार आहे, चुकीचं ठरणार आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, बघा या ठिकाणी सर्वात मोठी एकांकी मूळ संख्या आपण सात घेणार आहोत. उत्तर काढणार मी डायरेक्ट, जास्त वेळ नाही घेता. त्यानंतर सर्वात लहान दोन अंकी संख्या पंधरा घेणार आहोत, पंधरा. आता पंधराच का, तुम्ही म्हणसाल सर अकरा आहे, तेरा आहे आणि एक पंधरा आहे, बरोबर. पंधराच का घेतली, बरोबर. बघा या ठिकाणी अकरा पण नाही चालत. संयुक्त शब्द जोडलेला लक्षात ठेवा. संयुक्त म्हणजे काय, त्या संख्येला भाग गेला पाहिजे, लक्षात ठेवायचं आहे, त्या संख्येला भाग गेला पाहिजे, त्याचे फॅक्टर पडले पाहिजे. तुम्ही जर या ठिकाणी पंधराचा विचार केला तर पंधराचे दोन फॅक्टर पडतात, थ्री आणि फाईव्ह, म्हणजेच काय, याला तीन आणि पाचना भाग जातो. लक्षात ठेवायचं आहे, या ठिकाणी पंधरा ही काय आहे, संयुक्त विषम संख्या आहे. काय, संयुक्त विषम संख्या, बरोबर. मग याचं उत्तर काय होणार आहे, एकशे पाच. लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला समजला असेल अशी मी आशा करतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.